शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकऱ्यांनो, सोयाबीन पेरणीपूर्वी सोयाबीनला बीज प्रक्रिया त्या ठिकाणी आपण करत आहे. हे बीज प्रक्रिया आपण का बरं करावी, कशी करावी, काय फायदे आपल्याला बीज प्रक्रिया म्हणजे सोयाबीनला जे आपण सीड ट्रीटमेंट म्हणतो, सीड ट्रीटमेंट केल्याने होते, हे सविस्तर माहिती सोप्या भाषेमध्ये त्या ठिकाणी आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. व्हिडिओ पण पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करा. तर आता आपण हे काही बॅगा विकतच्या आहेत आणि काही बीज आपली घरची आहे, तर दोन्ही मिळून आपण हे बीज प्रक्रिया त्या ठिकाणी करणार आहे. आता बीज प्रक्रिया आपण जैविक करू शकता, रासायनिक करू शकता. बीज प्रक्रिया सोयाबीनची त्या ठिकाणी करताना आपण यामध्ये 3 घटक असलेले औषध त्या ठिकाणी घेतलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं ॲझिस्ट्रॉबिन हा घटक आहे, त्यानंतर थायफेनॉट मिथाईल हा घटक आहे आणि थायमेथॉक्झम हा घटक आहे. आपण कुठल्याही कंपनीचं त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा परंतु सोयाबीन पेरणीच्या अगोदर अवश्य आपण बीज प्रक्रिया करा. यामुळे आपलं सोयाबीन खोडकिडा, खोडमाशी, कटवर किंवा इतर जे हानिकारक जीवजंतू आपल्या जमिनीमध्ये असतात, रोग असतात, याला आपलं सोयाबीन पीक हे बळी पडत नाही. आता ही बीज प्रक्रिया करताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे? सर्वप्रथम आपल्या हातात एक ग्लव्ज असले पाहिजेत, कारण हे अतिशय भयंकर हानिकारक त्या ठिकाणी औषध असतात. आता अशा पद्धतीने आपण हे बीज प्रक्रिया या ठिकाणी करणार आहे. 4 ml या औषधचा त्या ठिकाणी डोस आहे. 4 ml आपण हे लिक्विड घेतलेलं आहे, औषध घेतलेलं आहे आणि 4 ml आपण यामध्ये आता पाणी घेणार आहे प्रति किलोला. प्रति किलो 4 mlचा याचा लिक्विडचा डोस आहे औषधचा या, आणि प्रति किलो 4 ml आपण याच्यामध्ये पाणी घेत आहे. अशा पद्धतीने हे द्रावण एका बॉटलमध्ये किंवा बॉक्समध्ये आपल्याला हे करायचं आहे. आता हे 25 किलोची बॅग आहे, याला आपण 100 ml liquid घेतलेलं आहे, म्हणजे आपलं हे औषध घेतलेलं आहे आणि 100 ml याला आपण पाणी घेतलेलं आहे. पाणी 1-2 ml मागे पुढे झालं चालते, काही हरकत नाही. अशा पद्धतीने पूर्णपणे हलवून घ्यायचं आणि एकसारखं नंतर शिपडून द्यायचं. हॅलो घ्या.
फक्त 10 ते 15 मिनिटात आपण एक बॅगला हे पूर्णपणे बीज प्रक्रिया त्या ठिकाणी करू शकता. एवढी सोपी ट्रीटमेंट आहे. आणि हे बीज प्रक्रिया म्हणजे आपली एक फवारणीच आहे आणि जे की आपली कमी पैशामध्ये होते. कारण एक वेळ जर पेरणी झालं, आता हे बी, कारण बी बियाणं खूप महाग आहे. आता हे 3000 रुपयाची एक 25 किलोची बॅग आहे आणि काही जर झालं समजा कटवर्म किंवा खोडमाशी खोडकीला आला तर मोठं नुकसान शेतकऱ्याला होऊ शकते. म्हणून अगोदरच काळजी घेतलेली बरं राहते. सध्या दुकानामध्ये, मार्केटमध्ये बरेचसे अळीनाशक, कीटकनाशक किंवा बीज प्रक्रियेचे स्पेशल औषध त्या ठिकाणी आहेत. त्यामध्ये कुठलंही एक चांगलं आणून आपल्या ज्या कंपनीवर भरोसा असेल, ज्या औषधावर भरोसा असेल ते आणून आपण बीज प्रक्रिया करा, परंतु बीज प्रक्रिया अवश्य करा. आणि हे याला पूर्णपणे चोळून घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने वाळू घालायचं आहे. पूर्णपणे असं वाळू घालून द्यायचं आहे. आता हे पूर्ण सोकलेलं आहे. आता बीज प्रक्रिया करताना आपण बीज प्रक्रिया केव्हा करावी, तर आपली पेरणी ज्या दिवशी असेल आपण त्या दिवशी सुद्धा बीज प्रक्रिया करू शकता. 3-4 दिवसा अगोदर बीज प्रक्रिया करू शकता, 8 दिवसा अगोदर किंवा 10 दिवसा अगोदर सुद्धा आपण बीज प्रक्रिया करून हे आपलं सोयाबीन ठेवू शकता. काही अडचण येणार नाही, फायदाच आपला त्या ठिकाणी होणार आहे. आता हे झाली आपली सोयाबीनची बीज प्रक्रिया. सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण केला. काही प्रश्न याचे असतील तर कमेंट करा. आता यानंतर हातोहात आपण तूर या पिकाला बीज प्रक्रिया त्या ठिकाणी करणार आहे. औषध पाणी सर्व रेडी आहे, तूर घरचीच आहे, त्यानंतर आपण हे करणार आहे. चला धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार इथंच. काही प्रश्न आपले असतील तर ते कमेंट करा आणि बीज प्रक्रिया अवश्य करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.